Savlyachi janu savli मालिकेच्या गुरुपौर्णिमा या विशेष प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की भैरवी देवपूजा करत असते आणि ती देवाच्या पाया पडत असते. तेवढ्यातच तिथे सावली आलेली असते आणि सावली तिला माई म्हणून आवाज देते. त्यावेळेस भैरवी तिच्याकडनं पाहताच तिला म्हणते की तू का आली आहेस इथे? सावली म्हणते की तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आली आहे. त्यानंतर मग भैरवी सोफ्यावरती बसते आणि त्यानंतर सावली तिचे पाय धुते आणि तिची पूजा करते. त्यानंतर गाणं गात ती आरतीही ओवाळत असते आणि तेव्हा भैरवीला लहानपणी कसं तिने गाणं नाही गायचं, कुठंही कोणासमोरही माझ्या परवानगीशिवाय अजिबात गाणं गायचं नाही हे सांगितलेलं तिला आठवत असतं आणि तेव्हाही तिने आशीर्वाद घेतलेले आठवत असतात आणि त्यानंतर मग तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलेलं असतं. त्यानंतर ती उठते आणि बाजूला होऊन सावलीला म्हणते की मला तुझी गुरुदक्षिणा आवडली आहे सावली, पण तू हे सगळं जरी केलेलं असलं तरी तू जे काही खोटेपणा केलेला आहे तो खोटेपणा काही लपणार नाही आहे. आणि तेव्हा सावलीला मात्र खूपच वाईट वाटत असतं. सावलीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं आणि सावली भैरवीकडे पाहत असते. परंतु सावली आता तिला नक्कीच सडेतोड उत्तर देणार आहे असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.